आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार साहेबांचा.
ज्या प्रकारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नवीन चिन्ह मिळालं, त्याच प्रकारे जे आहे शरद पवार गटाला देखील नवीन चिन्ह मिळालं आहे. निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला जे आहे तुतारी चिन्ह दिलेलं आहे आणि आता आपण आहोत Pimpri Chinchwad शहरातील शरद पवार गटाच्या कार्यालयाबाहेर. या ठिकाणी आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात जे आहे शरद पवार गटाचे कार्यकर्ते एकवटलेले आहेत. तुतारी हे चिन्ह घेऊन जे आहे ते आनंदोत्सव साजरा करत आहे. हा सगळा परिसर आपण पाहू शकतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जे आहे शरद पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित आहे. आपल्यासोबत शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष आहेत तुषार कामटे. तुषारजी, नवीन चिन्ह मिळालेलं आहे. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना मशाले चिन्ह मिळालं, तुम्हाला देखील आता तुतारी हे चिन्ह मिळालंय. उद्या पवार साहेब जे आहे या चिन्हाचं जे आहे जल्लोष साजरा करणार रायगड किल्ल्यावर, काय सांगाल?
आज प्रथमतः सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला व त्याचा आदेश मानून निवडणूक आयोगाने चिन्ह जे घोषित केले त्याबद्दल मी प्रथमतः सर्वोच्च न्यायालयाने ही लोकशाही जिवंत ठेवली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जे घड्याळ चिन्ह होतं, जे पक्षाचं नाव होतं, ते पुढच्या लोकांनी चोरून नेलं असं म्हणता येईल. आज ते चोरून नेलेलं असताना आमचा कुठेही आत्मविश्वास कमी झालेला नाही. माननीय पवार साहेब हेच आमचा पक्ष व हेच आमचं चिन्ह असेल. परंतु आज निवडणूक आयोगाने जे चिन्ह दिलं त्याचं आम्ही स्वागत करतोय. येणाऱ्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून विजयाची तुतारी ही नक्कीच वाजणार आहे.
कसं पाहता, हे जे चिन्ह आहे हे ऐन निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला भेटलेले. याआधी तुमच्याकडे घड्याळ हे चिन्ह होतं, घराघरात घड्याळ हे चिन्ह पोहोचलेलं होतं, प्रत्येकाच्या जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्यांच्या मनामनात हे चिन्ह होतं. आता नवीन चिन्ह मिळालं, ऐन निवडणुकीच्या तोंडावर घराघरात तुम्ही हे चिन्ह कसं पोहोचवणार आहात?
जे चिन्ह घड्याळ चिन्ह आपण म्हणतात ते स्वाभिमानी शरद पवार साहेब यांचं घड्याळाचं चिन्ह होतं, ते आता पुढच्या लोकांनी चोरून नेलंय. ते चोरी झालेले हे लोकांना माहिती आहे. आपला भारतातला मतदार हा सुज्ञ आहे व तुतारी हे चिन्ह हे स्वाभिमानाचं चिन्ह, छत्रपती शिवाजी महाराजांचं विजयाचं प्रतीक हे संपूर्ण जनतेला ठाऊक आहे व ते स्वाभिमानी शरद पवारांची तुतारी ही सामान्य जनतेपाशी, लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत, माता भगिनींना, युवकांना नक्कीच आकर्षित करतील व चिन्ह हे 100% पोहोचलेलं असेल.
थोडक्यात म्हणायचं म्हटलं तर उद्या शरद पवार साहेब जे आहेत ते हा तुतारी चिन्हाच्या माध्यमातून जे आहे पुढच्या निवडणुकीचं नारळ फोडणार आहे. तुम्ही देखील रायगडावर जाणार आहे, काय वातावरण उद्या असणार आहे?
आम्ही 100% रायगडा उद्या जाणार आहे. आम्ही पहाटे 5 वाजता इथून निघणार आहे. उद्या 10 वाजता अनावरण आमच्या तुतारी या चिन्हाचं होणार आहे. 10 ते 10:45 हा कार्यक्रम तिथे रायगडावर आयोजित केलेला आहे. त्याच्यामध्ये Pimpri Chinchwad शहराच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी, काही सामान्य लोक त्याच्यामध्ये सहभागी होणार आहे.
आगामी जे महानगरपालिका लोकसभेनंतर त्याचं समीकरण कसं असणार आहे? Pimpri Chinchwad शहरातील नागरिक आहेत त्यांच्यासमोर हे चिन्ह घेऊन तुम्ही कसं जाणार आहात?
चिन्ह आता सोशल मीडिया एवढे फास्ट आहे, कालच चिन्ह आमचं पोहोचलेलं आहे. सामान्य लोकांना कालच चिन्ह माहीत झालेलं आहे.
म्हणजे एक तुम्हाला सांगताना मला एक आनंद होतोय, मला चिन्ह माहीत नव्हतं. मी माझी कामं चालू होती, आमचा प्रचार आम्ही चालू केलेला आहे तिन्ही विधानसभेमध्ये. आम्ही लोकांच्या भेटीगाठी घेत होतो, तेव्हा मला लोकांनी फोन लावून सांगितलं आपल्याला तुतारी हे चिन्ह भेटलेलं आहे. म्हणजे चिन्ह पोहोचवण्यासाठी कुठल्याही कार्यकर्त्याची गरज नाही. सामान्य लोक ही वाट पाहून होती केव्हा साहेबांना चिन्ह देतात आणि केव्हा ते आता मतदानाच्या दिवशी त्याच्यामध्ये अंमलात आणतील.
नक्कीच आपण पाहू शकतो, काल जे आहे केंद्रीय निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे नवीन चिन्ह दिलेलं आहे आणि त्या अनुषंगाने आज आपण पाहू शकतो, Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यालयाबाहेर जे आहे मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात येतोय. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, Pimpri Chinchwad.